चॅनलमध्ये आपले स्वागत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भात बाळापुर ग्रामपंचायतीने आपले कामकाज ठेवले बंद, त्यामुळे कामावर झाला परिणाम.
नंबर द्या ना.
हा.
देशमुख यांचे हत्याकांड झाल्याबद्दल आमचे सरपंच, उपसरपंच यांचा जाहीर निषेध आहे आणि इथून पुढं अशा घटना न घडता सरकारनं कठोर शिक्षा द्यावी आणि सरपंच उपसरपंचाला असं सुरक्षा द्यावी व गावकऱ्याचे विकासाच्या कामामध्ये होतं, म्हणजे दुश्मन हे कामामध्ये होतं थोडंफार खालीवर, त्याच्यासाठी आम्हाला जाहीर निषेध आहे.
नाही, आता तुम्ही आज बंद पुकारलाय तर काय परिणाम झालाय का कामकाजावर?
कामकाजामध्ये आता काम बंदच ठेवलं ना मी आज. आता काम तर करणार करावंच लागत होतं ना आमच्या, म्हणजे पाईपलाईन फुटलेली आहे, ते काम बंदच ठेवलं आम्ही सध्या आजचे दिवस.
कर्मचाऱ्याचं काय, कर्मचारी आलेत का ग्रामपंचायत?
नाही, नाही आले.
नाही, आता तो त्यांची इतकी निर्घृणपणे हत्या झाली संतोष देशमुखांची, तुम्ही शासनाकडे काय मागणी करणार?
व असं होऊ नये याच्यानंतर, याच्या पुढं एवढी कठोर हत्या नाही पाहिजे, सुरक्षा पाहिजे सरपंच उपसरपंचाला, कर्मचाऱ्याला.
सुरक्षा आहे प्रत्येक. याची मागणी करणार आहे तुम्ही काही ठराव घेणार आहे का?
हो हो मागणी करणार आहे.
ग्रामपंचायतमध्ये ठराव.
हो, ठराव घेणार आहे आम्ही.
नाही, आता सध्या आता ग्रामपंचायतचं टोटल पूर्ण काम बंद आहे.
हो, टोटल काम बंद आहे.
नाही, आज ग्रामपंचायत संघटनेने म्हणजे सरपंच उपसरपंच संघटनेने बंद पुकारलाय, तर त्याचा काय परिणाम झालाय गावावर?
गावामध्ये आता एरियामध्ये पाणी सुटायचं होतं, पाईपलाईन फुटली, ते काम बंद आहे. आम्ही काम चालू असतं तर ती पाईपलाईन जोडली असती, काम चालू झालं असतं, त्यांना पाणी भेटलं असतं.
तुमचं नाव सांगा.
रावसाहेब जाऊ, बाळापुर, छत्रपती संभाजीनगर याचा इथला मी उपसरपंच आहे.